लय मोठा आहे तर मायच्यान सगळ्यात मोठा बळा हेच खेकडा आहे.
हा बघू दे.
आ बाबा
हॉबी मोठाला. मित्रांनो पाहू शकता खेकडा किती मोठा आहे.
या याचा टाका याचा टाका.
नरगी नाही नरगी.
जाळी काढ रे का आपण
चल
आपटलं बिपटलं काय पल्ला का बाबले?
माझ्या हाताला
अरे रे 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 रे.
डाल दे झोल में डाल दे डाल दे रे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, बरेच दिवस झाले की आपल्या चॅनलवर कुठल्या प्रकारचा व्हिडिओ नव्हता. तर आज आपल्याला वेळ भेटला आणि आपण आलोय खेकडे पकडण्यासाठी रात्रीला, आणि एवढी भयानक थंडी वाजत आहे तर आपण खेकडे सुद्धा पकडले.
मला येऊ दे ना. नमस्कार.
तर मित्रांनो, आज किती खेकडे पकडले बघू शकता तुम्ही. कुठं रे बबल्या?
येते
येत आहे.
हे बघू शकता, हे आजचे खेकडे आहेत, भरपूर पकडले. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर आज आपल्यासोबत खेकडे पकडण्यासाठी बघू शकता बबल्या, हाय गाईस, आक्या म्हणजे आकाश, बाळा आणि सुनील होता.
चांगला दाखवून त्याला. हाय गाईस,
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप भन्नाट झालेला आहे. तर चला मित्रांनो, सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर मित्रांनो, आपल्याला पहिली बोनी भेटली खेकड्याची. बबल्या बावडी दाखवत आहे, खतरनाक. काय माहित.
नरगा आहे की नरगी आहे?
<laughs> बबल्या, पाणी खोल आहे का?
दिसायला की नाही खेकडा?
इकडं
पाणी गडूळ गडूळ होईल मला. हा,
खेकडा दिसायला की नाही? दोन्ही हात लाव.
राईट रे,
सापडला रे.
राईट रे.
दुधी काय होतं?
नाही काळा होय बे.
कसा दुधीवान दिसाला.
आपण मला उठाय नाही ना.
पडशील नाही, जाशील खालीच.
सुटर जाते सुटर जाते.
नाही जात, नाही जात.
हा मी जाळी आहे.
त्याच्याकडे
मस्त घाय ना.
पकडायला काय?
काय
अक्क्याजवळ आहे, अक्क्याजवळ.
मी तुझं थांब तिथं.
तेव्हापासून मला लवणार जावं लवणार.
हो ना, कोण ऐका गेलं.
मित्रांनो, खेकडा तर भेटला नाही, कासव भेटला. नक्की किती आहे रे ह्याला बघ, सोना खजाना फिजाना. बबल्या काय करतो
डाल ले रे थोड़ा.
काय करतो बे तू?
रे?
पोचतो का?
मैं क्या करूँगा उसको पूछ के और मैं उसको आजाद करता मेरे को.
सोडून दे, सोडून दे. तर मित्रांनो, येतं एक चांगल्या साईजची धाप भेटली. जा बबल्या, गडूळ पाणी होईल.
अबे गडू पाणी चालू बोलू
इकडे बघ, सगळं गडूळ पाणी आहे.
जाऊ का ना फिरू
जाय जाय, सोड तू, तू सोडू नको.
ये काय करायला? हो नाही हो नाही काय करायला?
साईज साईज बघा कसली खपकी आहे.
अरे इकडून जायला बाबू ते कोण मागून जायला.
एकूण एकूण
तिकडे वरी घेऊन जाय.
मैदानात
हा,
इकडं आपला का
मी हावलीच्या संग चल ना.
धक्केला नाही.
पायाखाली गेलं की चपला लागते.
झोळी कोण
भेटला?
गाड कोणी भरवली बाबली?
इकडे दाखव बबल्या.
आवश्यकता मित्रांनो.
ही जाळी काढ रे का आपण
चल
आपटलं बिपटलं काय?
झाडच माझ्या हाताला वरून मग तिथे नाही
पल्ला का बाबले? आड काय
देखो,
त्या दड्डीत हे जाळी काढा का?
नरगी. कशा माझ्याकडे जाळी देऊ नको.
हा दुसरा खेकडा आहे.
जतपर्यंत माझ्याकडे जाळी होती तत्पर्यंत एक खेकडा नाही घटला.
हो पण होती
फिट धर.
ते आता दिल्या दिल्या आला.
खरं.
सुट्ट बिसट किती
आता
बोकाड आहे रे वाटेल तिथं. हा, तेच बोकाड होय.
गेला काय?
नाही हाय हाय हो
आहे
बरं झालं गेलं नाही बा.
बोकाड होतं ना ते साईडला.
हो
बार काय करू बघ साधारण घर
आहे बरं आहे तरी पण घेण्यासारखी साईज आहे.
घेण्यासारखं त्याला पोचतो घरी गेलो.
किती वाजता पोचतो?
सकाळून नऊ दहा वाजता होई रे का?
हो दहा वाजता गरम पाणी
सकाळी या का करा पोचून त्याला.
पकडला बघू रे बाबल्या केवढा मस्त आहे ना रे.
दोन तीन राहतं काय मला वाटलं दोन तीन राहतं काय आता की
आता तर मनाच राहता.
आताच्या आताच तरी म्हणलं मी याकडे कसं काय आलं तुझ्या.
हा चौथा खेकडा आहे का?
चौथा
इकडे का बॅटरी सुटरी घेऊ दिली माझ्या ना बा
आश्चर्य आहे मोठा.
अरे जाय ना की नाही गेला काय की
खाली काढलं जराशी बी पुरल्या.
हो ते आले आले वरी चाल वरी चाल इकडे आलो.
हाय हाय
उकर माती उकर.
मायला तेवढं काय
हो दे ते वळवट लागलं ना ते.
आम्ही बा खेळ नाही एकदा.
उकर बाबल्या उकर,
उकर उकर माती उकर
उकर उकर सर सर उकर
जागा कर त्याला.
उकर.
हे गोटा टाकला ते.
कुठून राहू दे काटे
आला आला आला
आला आला आला आला.
याला याला आपल्या बा एकदा कुच.
अभि गेला डबल. बरं कोचून राह कोचून राह.
हे गोटा काढ बाबू इथं.
गोटा कसा निघणार ते मला मला ढकलून दे.
आता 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 येत थांब.
आता इथे
आला आला आला. आम्ही हे मग मगाच्या एवढं हो हो
छोटा आहे वाटलं, बरं आहे बरं आहे हो.
पाचवा आणि दहावा बस झाले माझ्या.
तर मित्रांनो यांना आत्ता आताच कवच सोली, म्हणजे या खेकड्याचं जे वरचा जो भाग आहे पूर्ण नरम नरम आहे.
आणि एक सापडला.
तसं राहू दे त्याला.
तर मित्रांनो हे साईज बघा कसली आहे खपक्या,
बा हे हे जराशी
ते पाकड्याने पिल्लू जा तू.
एवढं दादा
एवढीच आहे, लांग्याच मोठ्या दिसायला त्याच्या.
तुला लागला.
एवढीच आहे का बबल्या, घालून टाकते.
ए
अबे अबे भोकाडा जाईल. हा
कमी मोठी धापला आहे का?
मायजा
हे पाय
बाबा आपू
होय
हे काळी द्या करीन तर
मस्त आहे, काळा खेकडा आहे. तर मित्रांनो थंडी भारी जाम वाजत आहे आणि जवळपास सात आठ Khekade पकडलेत आपण.
आणि दहा
आपण तिकडे नदीला भरपूर फिरलो पण आपल्याला काय भेटले नाही. आपण होळाला बघितले,
आता फेकले
मला मोबाईल दिला.
बघू शकता.
पन्नास रुपये द्यायला थांब.
कोडा
काय
आला इकून आला ही
उठून दिसायला तुला घेतो इकडे पकडला बोलल्या
नाही बी लवडा जाऊ दे तुम्ही
डसल नाही.
लांगी लांगी मेन आहे ना आपण साधारण आहे साधारण
अबे बोटाला चावल ना तिकडून नाही चावत.
नाही रे चाल
चावणार आहे ते, ती इष्टाला आहे आमची पकडायची पहिलेपासून.
जाऊ दे नको ते खोल पाणी.
काय जाऊ दे नको.
खेकडा खेकडा बिकता पकडा कसं जाते बबलो होय ते.
अरे त्याला गोर फिरू नको ना.
आका कसं करायला मलाच माहित ना आका सगळ्या लांग्या मोडून टाकू द्यायला काय द्यायला.
ए फिट धर रे, धड खाली. हा घे आता फिट धर, आवळ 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 घे खाली, अजून घे खाली, चावत नाही, घे खाली.
राजू मामा घेतले आणि घे ना. माझी बोनी हो गेली रे माय.
तर मित्रांनो हा धावा खेकडा आहे आपला.
लई मोठा आहे तर मायच्यान सगळ्यात मोठा बळा हेच खेकडा आहे.
हा बघू दे.
आ बाबा
हो बी मोठाला. मित्रांनो पाहू शकता खेकडा किती मोठा आहे.
या याचा टाक याचा टाक याचा टाक
नारगी नाही नारगी. काय करावे त्या मायला पायर ठेवा नाही त्याची
या बा.
पुडी पुडी घेतो का मग?
पलीकडे
तर मित्रांनो इथं पण मस्त साईज आहे आणि बबल्या चालला, पण पाणी बबल्याला जास्तच गरम लागत आहे.
पाणी पाहिजे तर किती आहे?
<laughs> खेत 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 याला, चाला चाला पुढे <laughs> चल, बैलासारखा हाणत घे पुडी पुडी त्याला.
ठीक आहे.
इकडे पाणी कमी आहे.
चल चला, आला आला वरी आला. भोकाडा जाईल त्याचा वरी भोकाडा असेल.
आता पकड ना का पाणी कमी आहे ना आता.
हा तसा आता काय त्याला वरती काढून घे तू. हा अरे अरे अरे
अरे अरे अरे अरे अरे असा काऊन करायला रे तू माजल्यावानी? असा काऊन करायला तू? अका मस्त आहे ना हे बी.
हम्म.
हो
हे
घे रे अक्का,
इथं टाकला अनार कोणाकडे?
आका किती नऊ झाले आत्ता आत्ता
अनार नाही, अंबर आहे. अंबर झाली.
हे घे,
नऊ मला किती
अनार अनार नाही, अंबर आहे.
हे बॅटरी घे.
नाही हे नाही.
आई कुठे कोणा कोणा आणणार का
सुटरी पुन्हा जवळ आहे ते.
मित्रांनो रस्ता बघा कसला, काटे आहेत रे त्याला, काटे आहेत का?
नव्हतं नव्हतं
नाही ना,
टाट्याचं ना याचं काय ते शेंगा शेंगा
चड्डीवर आव. भयानक
काय बरं खायला दहा बारा किलो
केवढा आहे. तर मित्रांनो बराच वेळ झालाय आपण चालत चालत आलो आणि आता भेटला एक.
अर्ध्या घंट्याच्या नंतर
अर्धा तास झाला का रे चालत आहो आपण? तर बघूया अजून थोडा पुढे चालून भेटला तर भेटतीलच तसं, कारण इकडे जे गोटाडी आहे म्हणजे खेकड्यासाठी चांगली लपण्यासाठी जागा आहे, त्यामुळे बघूया इकडे. तर मित्रांनो अजून एक कासव भेटला. याची साईज तेवढीच आहे का रे?
थोडीच आहे. नाही तर हे बारका आहे, बारका आहे.
दोन्हीची साईज तेवढीच होती. छोटा आहे का? हा बघा कासव आपल्याला नाही तेवढाच आहे ती पण.
पहिल्यांदाच एवढा बघायला भेटतील.
टाकला असं दोन
अरे मान कसली काढायला लांब सडक. हा तर मित्रांनो आता बळा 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 बळा
असं.
किधर बॅटरी धर, बॅटरी धर.
बॅटरी धरते.
मोबाईल पडत मायचं.
वरी
साईज मस्त आहे ना रे त्याची.
माय लागते.
इकडे गडूळ पाण्यात गेला गेला मग.
नाही ना. मोठा आहे का बी हे बी?
हा
मोठा आहे ना बरं.
कसा आहे
इकडं आणू नको, इकडं आणू नको, थांबा.
काळा खप आहे, साईज बघा मस्त आहे याची पण.
इकडं सांगू का कमी याच्यावाला.
काय करायला रे हमना.
अरे आका.